नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार सव्वीस जून दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर आणि रात्रीला कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील या चौदा जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात पुढील पाच दिवस जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता असून मराठवाड्यात पुढील तीन दिवस पावसाचा जोर हा वाढत राहील अशी ही शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पण वाऱ्याचा वेग हा पावसाच्या दरम्यान ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील अशी शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.